नमस्कार मित्रांनो, तर मी तुम्हाला फांजीची भाजी दाखवली, त्याच्यावर बऱ्याच जणांच्या अशा कमेंट आल्या की आम्हाला फांजीच्या भाजीचे फुलं येतात का, फळं येतात का, ती भाजी कशी आहे. तर मी आता पुन्हा तुम्हाला एक वेळ तर वेल दाखवून देते. इथं आहे तर बोरीच्या झाडावर भरपूर असा वेल आलेला आहे. तर चला तर दाखवून देतो डिटेलमध्ये त्याला फळं येते की फुलं येते. तर मला बऱ्याच जिल्ह्यामधून कमेंट आला, अकोला, वाशिम, अमरावती आणि नागपूर, गडचिरोली, सगळ्या मुंबई, सगळ्यांना नाशिक अशा बऱ्याच जिल्ह्यामधून कमेंट आल्या. तर कोणाचा जिल्हा विसरला असेल तर माफ करजा. तर फायनली मी तुम्हाला वेल आता दाखवून देणार आहे. चला तर या बघा. तर हा बघा फांजीच्या भाजीचा वेल आहे. तर याला अशा प्रकारे हे बघा फुलं येतात. हे बघा, हे फायनली हे बघा अशा प्रकारे याला फुलं येतात. तर पूर्ण वेल बघून घ्या, याची ओळख तुम्हाला करून दाखवते असे त्याला. हे बघा, तर याचा पान बघा, हे बघा याच्या काळसर अशा अशा मंदामधून रेषा आहे त्याला, बघू शकता तुम्ही. आणि हा वेल बियापासून तयार होत नाही, तर याचा कंद असतो, तो कंदापासून तयार होतो. तर याच्या बियापासून हा वेल निघत नाही. तर हे भाजी जुने लोक आवडीनं खायचे आणि त्यात अनेक गुणधर्म आहेत, शरीरासाठी एकदम पौष्टिक आहेत, म्हणून ते आवडीन. आणि चव तर एवढी भन्नाट लागते ना, तर काय सांगाव. यांना तर पहिल्यांदाच मी दिली खायला आणि यांना भरपूर आवडली. मी तीन वेळा ही भाजी केली आणि त्यांना खायला दिली. ते दिसला वेल म्हणजे म्हणतात पुन्हा तोडून पुन्हा कर म्हणतात. आता मी याची भाजी घरी नेते आणि करते.
तर मित्रांनो, फांजीच्या भाजीचा वेल बघा, तो जर कवळा असला तर त्याचा वेल असा जांभळ्या कलरचा येतो आणि त्याची फुलं वगैरे सर्व बघून घ्या, तुम्हाला काहीच अडचण येणार नाही आता याला ओळखण्यासाठी. तर फुलं बघा असे लंबे येतात आणि त्याला पहिले कळ्या कळ्या बारीक बारीक अशा कळ्या येतात लहान लहान, आणि नंतर याचं असं फुल उगवतो. तर ओळख याची पटलीच असेल तुम्हाला.
हे बघा इकडे आमच्या वावराच्या बाजूला समृद्धी रोड लागलेला आहे आणि तिकडं जांभळीचं झाड पण आहे, त्याच्या खाली ट्रॅक्टर उभा केलाय, त्याच्यावर खताचे कट्टे आणले होते आम्ही. चला तर तुम्हाला ओळख पटली असेल, ओळख पटली नसेल तर पुन्हा सांगा, पुन्हा दाखवून देईल डिटेलमध्ये. मी आजीकडून माहिती काढणार मग. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.